नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण यामध्ये सुद्धा बऱ्याचशा काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ब्लाऊजसाठी अगोदर आपल्याला मापे आवश्यक असतात ती पाहूया. इथे बघा, पूर्ण उंची आहे 14 इंच प्लस 1 इंच असं 15 इंच घ्यायचं. त्यानंतर छातीघेर आहे 34, 34चा चौथा भाग हा 8.5 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला कपड्यावरती 10.5 इंच घ्यायचं आहे. कंबरघेर सध्या जेवढा छातीघेर आहे तेवढाच घ्यायचा आहे आणि ते नंतर आपल्याला ब्लाऊज जर मापाला असेल तर त्यानुसार कंबरघेर फिटिंगला टाकायचा आहे किंवा अंगावरती जर माप घेतलेला असेल तर जेवढा कंबरघेर आहे तेवढा मोजून इथे फिटिंग करायची आहे. शोल्डर आहे 5.25 इंच, मुंडा आहे 5.5 इंच, गळा रुंदी आहे 2 इंच, पुढचा गळा आहे तयार 6 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन बरोबर 6.5 इंच, मागचा गळा आहे 10.5 इंच तयार प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं 11 इंच घ्यायचं आहे. आणि हीच मापे आता आपल्याला डायरेक्ट कपड्यावरती टाकायची आहेत. या मागच्या व्हिडिओमध्ये आपण याच ब्लाऊजच्या स्लीव्हजचं कटिंग दाखवलेलं आहे. 11 इंचाची स्लीव्ज आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर अवश्य पहा. आणि चला मग आता आपण ही मापे डायरेक्ट कपड्यावरती टाकून घेऊया. इथे बघा, आता आपल्याला अस्तरवरती पाठीमागचा भाग अगोदर काढून घ्यायचा आहे. त्यासाठी अगोदर इथे अस्तरला जर कुठे गुड्या वगैरे असतील किंवा प्लेट्स वगैरे असेल तर ती इस्त्रीने अगोदर काढून घ्यायची आहे. तर मी इथे अस्तरला पहिल्यांदा अगोदर इस्त्री करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, हा कपडा जो आहे तो इकडून फोल्ड आहे, म्हणजे बंद बाजू आपल्याकडं घ्यायची. आणि आता याच्यावरती आपल्याला पूर्ण उंची टाकायची आहे. पूर्ण उंची टाकण्याच्या अगोदर हा कपडा जो आहे तो अगोदर असं सरळ मार्किंग करून घ्यायचा आहे, म्हणजे किंवा सरळ कट करून टाकायचा आहे आणि त्यावरतीच आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची टाकायची आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 प्लस 1 इंच शिलाई मार्जिन. तर आता इथे आपल्याला 15 इंच घ्यायचं आहे एकूण. तर 15 इंचावरती मार्किंग करायची, त्यावरती अशी आडवी लाईन आखायची. आडवी लाईन आखल्यानंतर त्यावरतीच आता आपल्याला इथे शोल्डर टाकायचा आहे, शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. तर बघा, शोल्डर आहे 5.25 इंच.
5.25 इंचावरती मार्किंग, लगेच गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. गळा रुंदी आहे 2 इंच. शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे 5.5 इंच. शोल्डर झालं, गळा रुंदी झाली, हा मुंडा झाला. मुंड्यावरतीच आडवी लाईन आखायची आहे आणि या आडव्या लाईनवरतीच आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. छाती घेर आहे पूर्ण 34. 34चा चौथा भाग हा 8.5 इंच, म्हणजे पहिल्यांदा आपल्याला 8.5 इंचावरती मार्किंग करायची आहे. ही झाली आपली तयार छाती. त्यानंतर शिलाई मार्जिन 2 इंच. इथे असा चौकोन आखून घ्यायचा. आता मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. तर मागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी बघा इथे 1.25 इंचावरती मार्किंग करायची. आपण नॉर्मल ब्लाऊजला 1.5 इंच घेतो आणि मगच मुंड्याचा आकार देतो, परंतु इथे गळा हा डीप आहे, डीप असून मटका गळा आहे म्हणजे ब्रॉड गळा आहे, त्यामुळे इथे आपण 1.25 इंच घेतलेला आहे आणि इथे मागच्या मुंड्याला असा गोल आकार देऊन मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मागचा गळा टाकायचा आहे. मागचा गळा हा तयार 10.5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन असं 11 इंचावरती मार्किंग करायचं. आता इथे 2 घेतलेला आहे, परंतु इथे मटका गळा असल्यामुळे आपल्याला खालच्या बाजूला रुंदीला 3 इंच घ्यायचा आहे आणि हा चौकोन आखून घ्यायचा आहे असा. बघा खालच्या बाजूला आपण 1 इंचाने वाढवलेला आहे. हे फक्त मटक्या गळ्यासाठी करायचं. आणि मटक्या गळ्याचा आकार व्यवस्थित येण्यासाठी काय करायचं आहे, इथं अर्धा इंच आपण शिलाई मार्जिन सोडून द्यायची आहे आणि याचे 4 भाग करायचे आहेत. बघा असा अगोदर या गळ्याचा मध्य काढायचा, परत मध्याचा मध्य काढायचा, म्हणजे असं केल्याने 4 भाग होतात. बघा आता खालच्या बाजूला गळ्याच्या बाहेर अर्धा इंच घ्यायचं आणि इथे वरच्या बाजूला गळ्याच्या आतमध्ये अर्धा इंच घ्यायचं आणि गळ्याला कसा आकार द्यायचा ते पहा. आता इथून सुरुवात करायची, ते या पॉइंटला जोडायचं. या पॉइंटला जोडल्यानंतर इथे या मध्यावरती जोडायचं आणि इथे जे आपण अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे तो पॉइंट जोडून इथे वरती जोडून घ्यायचं. बघा किती परफेक्ट मटक्या गळ्याचा आकार आलेला आहे. तो आता आपण शेवटी कट करून पाहूया, कारण आता हा जो पाठीमागचा भाग आपण तयार केलेला आहे त्यावरूनच आपल्याला पुढील भागाचं कटिंग करायचं आहे, त्यामुळे इथे आपल्याला गळा लगेच कट करता येणार नाही. तर बघा आपण जसं आखलेलं आहे तसं अगोदर इथे कट करून घेऊया.
मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन जे असतं ते ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील. बघा, आता इथे असा व्यवस्थित मागचा भाग कटिंग झालेला आहे आणि हा जो मागचा भाग आहे तो असा उरलेल्या कपड्यावरती असा सेट करायचा आणि तो जसा आहे तसा ड्रॉ करून घ्यायचा. तुम्ही अगदी नवीन असाल तर इथे टाचण्या पिना लावून असा म्हणजे हा भाग जसा आहे तसा ठेवून घ्यायचा आणि आखून घ्यायचा. बघा, आता हा भाग आपण आखला आणि हा पुढील भाग आपण थोड्या वेळासाठी, मागचा भाग हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून दिलेला आहे आणि हा पुढील भाग आहे. आता या पुढील भागामध्ये काय काय चेंजेस करायचे ते एकदा लक्ष द्या. आता पुढील भागामध्ये अजून 1 इंच वाढवायचा आहे. खालच्या बाजूला अजून 1 इंच वाढवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने 1 इंच वाढवून घेतलं. त्यानंतर गळा रुंदी, गळा रुंदी ही 2 इंचाची आहे. गळा रुंदी 2 इंच, पुढील गळा आहे 6.5 इंच, म्हणजे 6 आहे तर अर्धा इंच शिलाई मार्जिन असं 6.5 इंचावरती मार्किंग केलं आणि असा चौकोन आखून घेतला. खालच्या बाजूला तुम्ही थोडंसं राऊंड करू शकता, म्हणजे सॉरी थोडीशी गळा रुंदी वाढवू शकता. बघा, आता इथे 2 आहे तर इथे 2.5 वगैरे घेतलेली आहे अशी. आणि आता आपल्याला इथे पंचकोनी गळा टाकायचा आहे, तर काय करायचं हे बघा, असं अर्धा इंच बाहेर यायचं आणि नंतर इथं असं जुळवून घ्यायचं. हा झाला पुढच्या गळ्याचा पंचकोनी गळा आकार. आता पुढील मुंडा, आता मागचा मुंडा आणि पुढील मुंडा यामध्ये अर्ध्या इंचाचा फरक असतो. तर आपण अगोदर काय करायचं, सुरुवातीला तुम्ही डायरेक्ट इथे अर्धा इंच असं तुम्हाला जर प्रॅक्टिस असेल तर अर्धा इंचावरती अशी मार्किंग करायची आणि असं व्यवस्थित पुढील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. परंतु तुम्हाला जर माहीत नाही आहे पुढील मुंड्याला आकार कसा द्यायचा तर काय करायचं, परत 5.5 इंचाचा मुंडा टाकायचा, परत तो चौकोन आखून घ्यायचा आणि परत बघा इथे अर्ध्या इंचाचं मार्किंग करायचं आणि हा असा मुंड्याचा गोल राऊंड असा व्यवस्थित जुळवून घ्यायचा. हा झाला पुढील मुंडा, हा आहे मागचा मुंडा. तो याच्यावरती अशी काट मारून टाकायची, म्हणजे चुकून आपल्याकडून तुम्ही जर नवीन शिकत असाल तर हा प्रॉब्लेम येतोच येतो, त्यामुळे इथे अशी खाट मारून टाकायची आणि हा पुढील मुंडा आपला तयार ठेवायचा. बघा, आता पुढील गळा झाला, पुढील मुंडा झाला, पुढील पूर्ण उंचीमध्ये 1 इंच वाढवलं. आता इकडे साईडला वाढवून घ्यायचं असतं. साईडला बघा मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच वाढवायचा आहे वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला 1.5 इंच वाढवायचा आहे.
आणि हे असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. आणि आता आपल्याला राहिलं काय तर प्रिन्स कटचा आकार. आता प्रिन्स कटचा आकार काय कसा द्यायचा तर आडवा टक्स हा कसा काढायचा तर तुमची जेवढी छाती घडी त्याचा 10वा भाग. आता इथे बघा आपली 34ची छाती घडी आहे तर बघा किती येणार, 3.75 इंच येणार. 34चा 10वा भाग हा 3.75 इंच येतो. तर आडवा टक्स हा 3.75 वरती घेतला आणि उभा टक्स हा 5 इंचावरती घेतला. बघा असं 5 घेतलं आणि असं 3.75 घेतलं. त्यानंतर आता हा पॉईंट जो आहे तो मुंड्यामध्ये न्यायचा, हे बघा. आणि त्यानंतर इथे हा दुसरा जी मार्किंग आहे ती 1.5 इंच घ्यायची, म्हणजे आपल्याला हे जे अंतर आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे अंतर कट झाल्यानंतर प्रिन्सेस कटला व्यवस्थित पप येणार आहे त्यासाठी. तर बघा रुंदीला 1.5 इंच घेतला. इथे तुम्ही रुंदीला थोडंफार कमी जास्त करू शकता, म्हणजे जर लहान साईज असेल तर 1 इंच घेऊ शकता. ही मीडियम साईज आहे, 34 साईज म्हणजे मीडियम साईज आहे, त्यासाठी आपण 1.5 इंच घेतलेला आहे. आणि थोडी हेवी साईज असेल तर तुम्ही आडवं रुंदीला 2 इंच घ्यायचं आहे आणि उंचीला इथे प्रत्येक ब्लाऊजला 2च इंच घ्यायचं आहे असं. आणि हे दोन्ही तिन्ही पॉईंट्स इथे 5 इंचावरती जोडून घ्यायचे आहेत. आणि बघा या बाजूला अगदी हलकंसं असं इथं 0.25 इंच किंवा 2 लाईन असं मार्किंग करून हा जो आकार आहे तो इथे असा जोडून घ्यायचा आहे असा. आणि इथे अगदी न कळत इकडे आता हे जे आपण कट होणार आहे अंतर ते इकडं वाढलं पाहिजे. मग इथं जेवढं तुम्ही हे असं क्रॉस घेतलेलं आहे तेवढंच इथं हे क्रॉस घ्यायचं आहे. हे बघा असं गळ्याच्या बाजूला अजिबात वाढवायचं नाही, फक्त खालच्या बाजूला. आणि हे जे अंतर कटिंगमध्ये जाणार आहे ते आपण इथे वाढवून घेतलेलं आहे. आणि इथं जे शिलाईमध्ये हे आपल्याला आता इथं शिलाई मारावी लागणार आहे हा पार्ट आणि हा पार्ट जोडण्यासाठी, त्यासाठी आपल्याला इथे पाव पाव इंच आपलं ते जोडण्यामध्ये जाणार आहे, तेच इथं आपण वाढवून घेतलेलं आहे अर्धा इंच. त्यानंतर पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग हा खालीवर होऊ नये, बाही जोडल्यानंतर खालीवर होऊ नये त्यासाठी हे बघा हे असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. हे बघा इथे जो हा म्हणजे आपण आकार दिलेला आहे प्रिन्स कटचा तिथून असं इकडे क्रॉसमध्ये आणि इकडे ही क्रॉसमध्ये, कारण ही जी पट्टी आहे हुकलुकची जी पट्टी आहे ती खूप मोठी होऊ नये त्यामुळे हे सुद्धा इथे असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं.
बघा आता अशा पद्धतीने आपलं पुढील भागाचं सुद्धा ड्राफ्टिंग झालेलं आहे आणि ते जसं आहे तसं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी इथे कटिंग करून सुद्धा दाखवते. हे बघा अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचं अगदी परफेक्ट कटिंग झालेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग कराल तर अगदी प्रिन्सेस कटचा पफ हा अगदी परफेक्ट येतो, कुठेही असं म्हणजे चपटा वगैरे होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही 8.5 म्हणजे 34 साईजचं कटिंग करू शकता. आता हे झालं पुढील भागाचं कटिंग. आता हे बॅक साईडचं गळा आपण अगोदर कट करून घेऊया. आता इथे तुम्हाला मटका गळा किती परफेक्ट आलेला आहे ते दाखवते ओपन करून. हे बघा खूप सुंदर असा शेप आलेला आहे, कुठेही चुकत नाही. अशा पद्धतीने इथे आपलं 34 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं अगदी परफेक्ट कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. इथपर्यंत येऊन पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.